ओके, तर झाजावच्या जागेर इलो आम्ही <laughs> आमच्या खोलीयेत आणि हो, बरेच दिवसानंतर.
बऱ्याच दिवसांनी ह्या खोलीत.
आणि दुसरी गोष्ट तर देवपान ह्या आमच्या म्हणजे कोकणात जे रवतं त्यांच्यासाठी प्रत्येकाकडेच देवपान होता काय आई?
हा, प्रत्येकाकडे असता, देवाक कोंबो देतात.
देवाक कोंबो देतात. तर तुमच्याकडे देतात काय नाही तो कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी कोणी असा झाजावलाय ता पण सांगा.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आज हा बुधवार आणि आज आमच्याकडे हा देवपान. देवपान कसला तर ओंकारचा आत्या येला आणि त्यांना देवा कोंबो दिला ना. तर आज गावठी कोंबड्याचा
आईची एंट्री कशी आहे बघा, बघू शकताय. <laughs> तो गावठी कोंबो मारलेलो असा. आणि आता काय करतले आई आता?
आणि ह्याचो आता रसो करतलो.
ह्याचो आता गावठी तुमका कोंबड्याचो रसो बघूक गावतलो.
गावठी कोंबड्याचो रसो.
आज.
हा.
गावठी कोंबड्याचो रसो. आता काय करूचा?
आता एका सोकाटणावर झाजाव काय.
सोकाटणावर झाजाव काय?
करू काय.
झाजाव काय म्हणजे बारीक करू काय. चला जाऊया, पटापट करूया.
सोकाटान.
सोकाटान म्हणजे काय तर आता सांग.
आता सोकाटान म्हणजे हा लाकूड, ह्याच्यावरती झाजाव. झाजाव काय म्हणजे
दाखयतले आई आता काय करू काय आता. ओके, तर झाजावच्या जागेर इलो आम्ही <laughs> आमच्या खोलीयेत आणि हो, बरेच दिवसानंतर.
बऱ्याच दिवसांनी ह्या खोलीत.
आणि दुसरी गोष्ट तर देवपान ह्या आमच्या म्हणजे कोकणात जे रवतं त्यांच्यासाठी प्रत्येकाकडेच देवपान होता काय आई?
हा, प्रत्येकाकडे असता, देवाक कोंबो देतात.
देवाक कोंबो देतात. तर तुमच्याकडे देतात काय नाही तो कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी कोणी असा झाजावलाय ता पण सांगा. गावठी लोकांचो गावठी कोंबो.
हा, गावठी लोकांचा गावठी.
गावठी लोकांचा गावठी.
हा. एक कमेंट होती, गावठी आता शहरी लोकांसारखे खाऊक शिकले, पण माका कळणार नाही गावठी आणि शहर ह्याच्यात काय फरक हा. बोली भाषेत फरक असतात. पहिल्यांदा होत होता शहरात. शहरात काय म्हणजे काय, शहरात तर फक्त जेवणार काय सुरई भात, कुकरचं भात, आणि गावात होतं उकडो भात. ह्या मेन गावठी आणि शहरी फरक होतो.
शहरी. डिफरन्स.
काही एक नाही, आता गावातही लोक उकडो भात खाणत नाही, विसरली. तर गावात सुरई भात खातात. आणि गाव आणि शहर याच्यात काय मोठं फरक रवलेला नाही आहे. फक्त बोली भाषा मालवणी बोलला म्हणजे तर गावठी असं नाही. आणि चांगला चांगला खाऊचा काय शहरी लोकांचाच ह्या नाही हा. गावातले लोक पण काय खाणत नाही असं नाही, सगळी खातात आता.
एकच विषय आहे का, पहिले वस्तू अवेलेबल नाही होते.
हा, पहिल्यांदा काय मिळाला होता,
आता मिळात चालू झालं. हा.
हा, आता आपण म्हणतो मुंबईचं वडापाव, पण आता गावात प्रत्येकाच्या घराघरात वडापाव झालेलो आहे. लोक करतात, घरात बनवतात, खातात. आता म्हणजे तुका स्टॉलवर आणून असं काय नसतं.
पहिला मिळा नाही एवढंच विषय होतो. म्हणान आता लोक खाऊक शिकलेली असत, त्याचा कारण ता असा.
हा, आणि खरं म्हणजे ह्या गावठी आणि शहरी लोक ह्याच्यात मोठं असं भेदभाव करण्याचा काही घ्या नाही हा. शेवटी माणसं म्हणा एकच.
येस.
गावातल्यांका काय शिंगा नाही आणि मुंबई शहरात राहणारी का नुसती अशी असं नाही हा. सगळी सारखीच.
सोकडणाचो कायदो कसो झालो होतो बघा. असल्या कामात आई एक्सपर्ट आहे एकदम. एक्सपर्ट म्हणण्यापेक्षा आवडीन करता.
ह्या असलं असला माका आवडता खरा म्हणजे.
कोंबो कोंबो कोणचो आमचो स्वतःचोच?
कोंबो आमचोच.
आमचो गावठी, प्युअर गावठी हा, नाही तर म्हणजे सुरती गावठी.
हा, परत असता सुरती गावठी, प्युअर गावठी नाही तर आमचे गावठी आहेत कोंबे.
प्युअर गावठी.
आता आपण करूया फोडण्याची तयारी.
तर फोडण्याची तयारी केलो आम्ही आणि असं बघा साईन मसाला लावून घेतले ना आणि वाटणाची तयारी आमची झालेली असा ऑलरेडी. तर वाटण नॉर्मलच रेग्युलर चिकन करतोताच, त्याच्यामुळे दाखवक नाही.
रेग्युलरचा.
आणि इकडे हे बघा फोडणीची तयारी आणि कांदा वगैरे टाकले आणि टोप ठेवलेलो हा.
आणि ह्या खोबरा असाच आम्ही जो देवाक नारळ देतो तो असं किसून घालतो.
हा, ह्यो देवाचा नारळ असा तो वरणा किसून टाकायचा.
तो नारळ भाजून त्याच्यामुळे रस्सो देवाचं मस्त लागतं.
मस्त लागतं तर असाच. गावठी रसाक जरा जास्तच प्राधान्य, त्याच्यामुळे बाकी काय <laughs> बाकी सगळ्यांना माहितच असताला.
हा.
ओके, तर चिकन आपण ह्याच्यात टाकून घेऊया मस्तपैकी.
ह्याच्यात मीठ, मसालो, गरम सामान सगळं टाकलेला आहे.
सगळं ऑलरेडी ह्याच्यातच टाकलं ना आई.
गावठी आम्ही असंच करतो, लावून घेतो सगळं आधी.
आणि आज पाहुणे इल्लेले असत, त्याच्यामुळे जरा आत्या येईला माझा,
आत्या आत्या भाऊजी. भाऊजी येले दोघा येले बरेच वर्षांनी.
त्याच्यामुळे बाहेर त्यांच्या गोष्टी चालू होत, तुमका आवाज येत असतले हळूहळू जरा जरा.
बबन काका बसले.
सो आता ऍडजस्ट करून घ्या
सगळे जुने गोष्टी रंगलेत.
जुन्या गोष्टी.
आत्या आमचं रोज रोज येणार नाही, कधीतरी वर्षाने एकदा येतं.
येस, माझा आत्या म्हण.
हा,
<laughs> आमचा आत्या.
ताई आमचं येणार नाही वर्षभर. बोला. आता आपण झाकणं काढूया. तर ह्याच्यात ह्या खोबरा टाकायचा, ओला खोबरा. आणि आता होतो भया गरम पाणी.
गरम पाणी ओतायचं आता.
आपला जितको रस्सो होया.
पाणी तर आपलं टाकून झालेलं आहे बघा, आमका जेवढा हव्या तेवढा आम्ही टाकलो. आणि आता वरती झाकण ठेवायचं परत.
झाकणा ठेवून मस्त शिजाक द्यायचा. आता वाट बघायची शिजता काय.
मस्त शिजाक द्यायची, वाट बघायची शिजता काय.
आता शिजता काय वाट बघू.
चल.
चला.
शिजन दे.
हाय चला.
शिजन दे आता.
खंय जाऊया?
आता काय आत्याच्या गोष्टीक जाऊया. शिजा सर.
अशे जातो आणि अशे येतो.
असे येतो. नाही, 10 मिनिटांनी येतो.
10 मिनिटांनी म्हणजे अशे येतो.
10 मिनिटं. हा चला. आताच्या गोष्टीच्या नादात आता आपला जे हा मटण शिजला.
मटन चिकन काय तर शिजला आमचा गावठी. बघू शकता कोथिंबीर टाकून झाली मोकळी.
कारण बरेच दिवसांनी गोष्टी रंगलेल्या आहेत.
घराकडे कोण असला ना का खूप भारी वाटतं, कारण रोज आम्ही एकटेच असतो त्याच्यामुळे.
घरात लक्ष लागणार नाही त्यांच्यावर.
घरात लक्ष लागणार नाही. बघू शकताय तिखट असताना तुमका जरा व्हाईट व्हाईट वाटता, व्हाईट रस्ता आलो.
मसाला थोडा तसा.
मसाला तिखट हा त्याच्यामुळे.
हे पण तिखटच जातो ना थोडा.
बघू शकताय रस्सो असलो रेडी झालेलो आमचो गावठी.
दिसाचा नाही. चला वाडी करूया, कपाट ठेवून आणि काय जेवणा.
वाडी करूया. आणि कमेंट होती केळीच्या पानावरती चिकन खाणत नाही, तर देवपान वगैरे असला वाडी दाखवची लागता.
वाडीत दाखवची लागते.
सो तुमका दिसतली आता वाडी रेडी करतो होती. वाडी पण आपली रेडी झालेली आहे ही बघा केळीच्या पानावरती अशा प्रकारे. आणि आता ठेवायची, पप्पा ठेवतले. इलो वाडी ठेव खालच्या घराकडे. चला. वरच्या घराकडे इलो आणि सगळीजण बाकी तर जेवक बसली. मित्राचा फोन इलो तर मी जरा खालीच थांबले. आणि जेवण आपलं रेडी झालेलं आहे बघा, गावठी रसो. या माझा आत्या मागच्या टायमा घराकडे गेलेलो, व्हिडिओ तुम्ही बघितलात काय माहिती नाही परोळ्याक. आणि या साईडीक हे बघा भाऊजी.
भाऊजी. बाबा.
तिकडे बबन काका आणि पप्पा.
जेवा जेव.
जेव घ्यावा.
गावठी रसो चालू.
गावठी रसो चालू हा. दिवे किती असतं. जेव्हा जेव. जेवण तर झालेला मस्तपैकी आणि रस्सो झालो एकदम जबरदस्त. तर घरात तर सगळेजण आता गजाली मारतात आणि आपलं टाइम झालेला आता मस्तपैकी एडिट करून नंतर झोपाचो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.